ओपनिंग करून घेऊया. मी आमच्या मंडळाचे कार्यकर्ते अप्पी जोगले यांना विनंती करतो की हे सेपिळ वाढवून त्यांनी या स्टेजचं आज ओपनिंग करावं, या कार्यक्रमाचं ओपनिंग करावं. पल्लवी घेतेस तू? ओके. अमित, जेव्हा लाईट पाहिजे बंद करायची असेल तेव्हा लाईट आणि स्टेजवरची बंद करायची आहे. एकाने तिथे थांबा. कोणाला काळोख हवा असेल, कोणाला काय असेल इथे सदू इकडे. हॅलो, नंबर नऊचा स्पर्धक आहे देवी. नंबर नऊचा स्पर्धक जो आहे देवी, त्यांना टाळ्यांच्या गडगडामध्ये त्यांचा उत्साह वाढवायचा आहे. सुख करता दुःख हरता श्री गजाननाला नम्र अभिवादन करून, तसेच आमची देवत नवरात्रीची देवता श्री दुर्गा मातेला व आमची देवता श्री महापुरुष यांना नम्र अभिवादन करून आजच्या ह्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
तुझ्या हाती सर्व काही, वंशाच्या पायी, नवसाच्या
पाठी होते
आई, माझा जन्म म्हणजे तुझा अपमान नाही, तुझं सामर्थ्य आहे.
उघडायचा पडदा, पडदा उघडायचा का? उघडा.
मी ओझं नाही, तुझी शक्ती आहे. हे आपण जगाला नाही ग पटवून देऊ शकलो. उद्या जेव्हा ठेच लागेल तेव्हा आई ग म्हणून आईची आठवण काढायला आईच नसेल.
बरोबर आहे. पुढे बघा. हा,
राखी पौर्णिमेला हातावर राखी बांधायला बहीण नसेल.
देवी नंबर नऊचा स्पर्धक.
वाईट काळात साथ द्यायला बायको नसेल आणि बाबा मनात मिठी मारायला मुलगी नसेल, तेव्हा या समाजाला कळेल की फक्त नवरात्रीत नऊ दिवस दुर्गापूजा होत नाही, स्त्रीचं रक्षण आणि तिचा सन्मान हीच खरी दुर्गापूजा आहे. आपण बिन काळजाचे आसू रोज गेलो तर आपला विनाश करायला महिषासुरमर्दिनी पुन्हा जन्म घेईल.
हे नक्की.
माफ करा, आम्ही तुमच्या मुलाला नाही वाचवू शकत.
झालंय. पालकांनी आम्हाला सांगायला थांबा जरा, काय करायचं आहे, पडदा कधी खेचायचा आहे, काय आहे. संत तुकाराम. यानंतर नंबर हा झाल्यानंतर नंबर दोनचा स्पर्धा घेतोय बॉलविक डॉन. बॉलविक डॉन दोन नंबरचा स्पर्धक. पडदा खेचून ठेवा. बॉलविक डॉन. नाही, तिकडे व्हा, इकडे व्हा, इकडे व्हा, तुम्ही तिकडे व्हा. हा, या बाजूने ये. प्रेक्षकांमधून एंट्री आहे. परीक्षक,
माझे माहेर पंढरी, हो माझे माहेर पंढरी.
परीक्षक प्रेक्षकांमधून एंट्री आहे.
माझे माहेर पंढरी, हो माझे माहेर पंढरी. आहे भिवरेच्या तीरी, हो आहे भिवरेच्या तीरी, हो माझे माहेर पंढरी, हो माझे माहेर पंढरी. हो माझे माहेर पंढरी, हो माझे माहेर पंढरी. बाप आणि माझी आई, बाप आणि माझी आई, बाप आणि माझी आई, बाप आणि माझी आई.
पडदा बंद, पडदा बंद करा. थांब जरा, दोनचा स्पर्धा घेतोय. तिला माईक हवाय.
I'm a Barbie girl in the Barbie world. Life in plastic, it's fantastic. You can brush my hair, undress me everywhere. Imagination, life is your creation.
Come on, Barbie, let's go party.
I'm a Barbie girl in the Barbie world, life in plastic, it's fantastic. You can brush my hair, undress me everywhere. Imagination, life is your creation. I'm a blonde bimbo girl in the fantasy world. Dress me up, make it tight, I'm your dolly.
You're my doll, rock and roll, feel the glamour in pink. Kiss me here, touch me there, hanky panky.
You can touch, you can play. If you say, I'm always yours. I'm a Barbie girl in the Barbie world. Life in plastic, it's fantastic. You can brush my hair, undress me everywhere. Imagination, life is your creation.
Come on, Barbie, let's go party.
नमस्कार मंडळी, माझे नाव आहे शुभ्रा दुकानकर. मी आज बार्बी डॉल बनली आहे. बार्बी डॉल म्हणजे डॉल नाही, स्वप्न बघणारी, चमकणारी, असवणारी.
डोळ्यात याचा टाळ्यांचा आवाज येत नाही, कंजूशी का करताय? कलरवाले लॅम्प चालू नाहीत का? साऊथ इंडियन नंबर एक.
தோசை இட்லி சாம்பார் சட்னி சட்னி தோசை இட்லி சாம்பார் சட்னி சட்னி. தேடி பிடிச்ச ஹோட்டலில் வாங்கின்னு வந்தேன் பார்சலை. நல்ல ஹோட்டலு தெரியலை, வாங்கின்னு வந்தது சரியில்லை. தோசை இட்லி சாம்பார் சட்னி சட்னி தோசை இட்லி சாம்பார் சட்னி சட்னி. போட்டுக்கடா தட்டை எத்து அஞ்சு பூரி, விட்டுக்கடா வயிற்று உள்ள வாரி வாரி. தோசை இட்லி சாம்பார் சட்னி சட்னி தோசை இட்லி சாம்பார் சட்னி சட்னி. நாரவாய பல்லு வலிக்கு நாலு சப்பாத்தி அமுக்குடா. ஹோட்டலுக்காரன் காசு கேட்டா அவனை புடிச்சுன்னு குமுக்குடா. தோசை இட்லி சாம்பார் சட்னி சட்னி தோசை இட்லி சாம்பார் சட்னி சட்னி தோசை இட்லி சாம்பார் சட்னி வடை வடை வடை.
हॅलो, यानंतरचा स्पर्धक येईल.
தோசை இட்லி சாம்பார் சட்னி வடை வடை வடை. தோசை இட்லி சாம்பார் சட்னி மூணு வடை.
जोरदार टाळ्या होऊ देत. सांबार चटणी यांच्यासाठी. नंबर सात स्पर्धक येतोय सावित्रीबाई फुले. नंबर सहा सावित्रीबाई फुले.
पुढचा कोण गेला? सावित्रीबाई फुले. काय झालं? जरा चेंज करा, सहा नंबर तसाच ठेवा. नंबर तीनचा स्पर्धक येतो आहे प्रेक्षकांमधून, बॅडमिंटन खेळाडू. गाणं लावा. कुठलं सांगितलंय काय गाणं त्याला? हेच आहे. हा, बॅडमिंटन खेळाडू नंबर तीन.
मी भारतीय प्लेयर आहे. मला मला बॅडमिंटन खेळायला आवडतं. हा हा गेम सगळे लोक खेळू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याला जाऊन दे, जा जा. हा, एवढाच आवाज राहू दे. नंबर चार, सातचा येतोय. प्रेक्षक परीक्षकांनी चेंज करा. सात नंबर येतोय. नंबर सातचा स्पर्धक सफरचंद.
मी आहे सफरचंद. मला इंग्रजीमध्ये बोलतात ॲपल. ॲपलची स्पेलिंग आहे A P L E apple. माझ्यामुळे आजारपण दूर होतात. माझा रंग लाल आहे. धन्यवाद.
जोरदार टाळ्या होऊन देत. कंजूसी करताय टाळ्या वाजवायला. नम उघडच ठेव. नंबर सहा, सावित्रीबाई फुले.
नमस्कार, मी सावित्रीबाई फुले. नमस्कार, मी सावित्रीबाई फुले. अ, माझे लग्न वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाले. मी अ, अ, ते- अ, आधीच्या काळी अ, पोरीबाईंना शिकायची संधी नव्हती. संधी
संधी.
बंद करा. प्रेक्षकांमधून नंबर एकवीस येतोय का? हा चला, एकवीस नंबरचा स्पर्धक येतोय. काय बनलाय? एकवीस नंबर गोरीला. नंबर एकवीस गोरीला. गोरीला कुठे राहिले? हॅलोजन चालू कर, हॅलोजन. अभि झालं? हा चला. गोरीला खाली जमला आणि वरती येऊन शांत राहिला. जोरदार टाळ्या होते. नंबर चारचा स्पर्धक येतोय आंबा मँगो. नंबर चारचा स्पर्धक आंबा.
माझे नाव दुर्वा नितीन शिंदे. मी फळांचे राजा आंबा, सर्वांचा आवडता मी आंबा, म्हणून मला राष्ट्रीय फळ म्हणतात. माझ्यापासून लोणचे, मुरंबा बनवले जातात. मला इंग्रजीमध्ये मँगो म्हणतात. धन्यवाद.
टाळ्याला कंजूस. नंबर तेरा दशावतार. प्रेक्षकांमधून एंट्री आहे. हा, परत
समोर या दशावताराची एक छोटीशी झलक सादर करणार आहोत.
श्रीमन्नारायण नारायण हरी हरी. श्रीमन्नारायण नारायण हरी हरी. श्रीमन्नारायण नारायण हरी हरी. श्रीमन्नारायण नारायण हरी हरी.
अंजनी सुता हे बजरंगा, पेटवली तू अवघी लंका. अंजनी सुता हे बजरंगा, पेटवली तू अवघी लंका. ते जळले मग दानव सारे, रावण ही हैरान. बोला जय हनुमान, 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 जय हनुमान, बोला जय हनुमान, बोला जय हनुमान.
पितामह भीष्मांसारखा योद्धा या पृथ्वीवर कोणीच नव्हता. त्याच्या बाणांचा सामना कोणीही करू शकत नव्हता.
मानुनी घे गोड तुझी रंग पूजा, जरी थकलो नच सुटला संग तुझा, शरण तुला नाही मनी भाव दुजा.
धन्यवाद. नंबर सोळा खाली रे. अंबाबाई.
ती वर आहे, स्टेजवर आहे. बाई भारी बनली आहे.
मी अंबाबाई.
मी कळवा निवासी अंबाबाई.
जेव्हा स्पर्धक बोलत असतो तेव्हा ह्या माईकचा आवाज जास्त ठेवा. अकरा नंबरचा स्पर्धक येतोय शबरी.
मी आहे रामाची भक्त शबरी.
झालं, धन्यवाद. नंबर पाच ड्रामा.
श्रद्धा निलेश माने. मी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ याच्याविषयी दोन माहिती बोलणार आहे. बेटी बचाओ बेटी पढ़ाओ का नारा देने की नौबत एक सोसाइटी में क्यों आया है? क्यों ये सवाल आपने आपसे नहीं पूछेंगे। आप हमारे पेरेंट्स कर्जा उठाते हैं तो बेटों की पढ़ाई के लिए और बेटियों की विदाइयों के लिए. हमारी सोसाइटी में आज्ञाकारी सबसे बड़ा टाइटल है जो औरत को मिलता है. बहू हो या बेटी, सिर्फ और सिर्फ एक आदमी का कहना मानना होता है. एक लड़की अपनी जिंदगी में क्या करना चाहती है, कैसे जीना चाहती है, उसके लिए उससे किसी आदमी की परिश्रम लेने की जरूरत नहीं होनी चाहिए. उसी दिन जनरिक वाले की होगी मेरी पहचान मैं हूँ. धन्यवाद.
नंबर दहाचा स्पर्धक येतोय. प्रेक्षकांमधून एंट्री. परीक्षकांनी इकडे लक्ष द्यायचं आहे.
नमस्कार. हे आहे कमीज. मावळं घेता का मावळं?
अरे टाळ्या वाजवा जरा जोरदार, एवढी लहान मुलं आहे ती. पुजारी प्रेक्षकांमध्ये एंट्री. पुजारी आले आहेत, शिवू नका त्यांना, पुजारी आहेत ते, बाजूला राहा. सावकाश या, नेहमी गडबड करून तशी करू नका, तुम्ही पुजारी आहात. हा बोलणार आहे, हो देतो. दुकानात खाली ठेव.
सगळ्यांना माझा नमस्कार. हे अंबाबाई, इकडाचे छोटे स्पर्धक आणि मोठे माणसं त्यांना सुखी ठेव. महापुरुष महाराज की, दुर्गादेवी माता की. धन्यवाद.
नंबर वीस चा स्पर्धक येतोय हनुमान. यानंतरचा स्पर्धक असेल नंबर बारा कोकण संकासूर. खरोखर साक्षात हनुमान तुमच्या भेटीला आलेले आहेत.
रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत ही सम भाई। सहस बदन तुम रोजस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद शारद सहित अहीसा। जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद।
प्रत्येक युगात रावण जन्मणार, प्रत्येक युगात रावण जन्मणार, पण माझे प्रभू श्रीराम त्याचा वध करणार. माझे प्रभू श्रीराम त्याचा वध करणार. हा भक्त सदैव त्यांच्या सोबत. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद.
जाऊन दे तिला. नंबर बाराचा स्पर्धक कोकण संकासूर.
बरेच दिवस झाले ना शिमगा चालू होऊन, तुम्ही आजपर्यंत शंकासूर बघितला का?
नाही नाही, कुठेच नाही बघितला.
माझ्या ओळखीत लांजामध्ये एक ठिकाण आहे, तिथे आपण शंकासूर बघायला गेलं पाहिजे.
होय होय.
तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, कोकण म्हटल्यावर शिमगा हा येतोच आणि शिमगा म्हटल्यावर शंकासूर हा आलाच पाहिजे. तर आपल्या या नवीन युगाच्या मुलांमध्ये किती मस्ती असते हे सगळ्यांनाच माहीत आहे. शंकासूर आल्यावरती त्याचा मार खाल्ल्याशिवाय कोणच जात नाही. तर हा मार खाताना सगळ्यांना दाखवण्यात येत आहे कोकणातील शंकासूर.
दाराशी हाय शिमगा, बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो ह्यो शिमगा. सण शिमग्याचा आलाय रे आमच्या गावात. अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला, करण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा आमच्या दाराशी हाय शिमगा. हे हे हे.
संकासूर येऊन गेले आहेत. सांगू इच्छितो ही स्पर्धा संपलेली आहे.